मी शुद्धीवर आलो तेव्हा स्टेशनात सामसूम होती. मी दोन लाईनच्या मधल्या जागेत पडलो होतो आणि तीच तरुण भिकाऱ्याची मुलगी माझ्याजवळ बसली होती. सैन्यात शिपायांना पाणी पिण्यासाठी देतात तसल्या मोठ्या तामचिनीच्या बंपरमधून मला पाणी पाजीत होती आणि विचारत होती, कुठे लागले का? विशेष लागले नव्हते, बरेच खरचटले होते. अंग सडकून हबकले होते नि ठणकत होते. मला ग्लानी आहे असे पाहून ती मला आणखी पाणी देऊ लागली. तेव्हा मी तिला सांगितले की दोन दिवसात माझ्या पोटात काही नाही. तिने आपल्या लक्तरातून एक पावाचा तुकडा काढून दिला. मला तो कसासाच लागला. पण तेवढे खाल्ल्यामुळे हुशारी वाटू लागली. काही वेळाने हलकेच उठवून लाईन ओलांडून तिने मला पलीकडच्या फलाटावर नेले आणि म्हणले, इथे आता रात्री गाडी येणार नाही. तिथे मी तिला विचारले, त्या सैतानाच्या हातून तू कशी सुटलीस? मला कोण काय करणार आहे? पण तू त्यांच्या डब्यात शिरून त्यांना शिवीगाळ का केलीस? तुझ्यावर ते जबरदस्ती करीत होते ना? छट, गाडी चालू होताच त्यांनी मला सोडून दिली आणि शिवाय हे पाणी घ्यायचे भांडेही मी मिळवले. हे ऐकून मी गारच झालो. उगीचच मी आपली हाडे मोडून घेतली तर. पण तुला कुठे लागले तर नाही ना? तिने पुन्हा विचारले. नाही, उगीच थोडेसे. मग तू इतका थकलेला का दिसतोस? भुकेमुळे. थांब हं, मी तुला काहीतरी खायला आणते, असे म्हणून ती निघून गेली. काही वेळाने तिने थोडेसे अन्न आणले. काय कसे ह्याची चौकशी न करता ते मी खाल्ले. तिच्याच त्या टमरेलातून पाणी प्यालो. तिने काही प्रश्न विचारले आणि मी काही उत्तरे दिली. पण ती अर्धवट झोपेतच. मला झोप लागलेली पाहून ती निघून गेली असावी. सकाळी मी जागा झालो तो झाडूवाल्याच्या हाकेने. फलाट झाडायचा होता त्याला. फट उजाडले होते. डोळे उघडून मी पाहिले तो चक्क कचऱ्याच्या ढिगाऱ्यात मी झोपलेलो होतो. झाडूवाला माझ्या अंगावर केर ढकलीत होता आणि तोंडाने मला भूपाळी म्हणत होता. रेल्वेचा फलाट माझ्या बापाची सत्ता असल्याचा शोध त्या ओवीत मला लागला. पण ती सोडून जाणे मात्र भाग होते. मागेपुढे घरंगळणारे मालाचे डबे चुकवीत रूळ ओलांडून स्टेशनमागील मैदानात आलो. सर्व दिशा माझ्या दृष्टीने सारख्याच होत्या. कुठेतरी जायचे होते मला आणि कसेतरी जगायचे होते. सरळ जाणाऱ्या रस्त्याने मी गेलो आणि दुपारपर्यंत वखार भागात हिंडलो. चार दोन ठिकाणी कोणाला काही मागायचे धैर्य केले, पण फक्त झिडकाऱ्याच मिळाल्या. एका फाटकात नळ दिसला. त्यावर स्नान करावे म्हटले तर मालकाने माझ्यावर भले मोठे कुत्रेच सोडले. वणवण भटकून परत स्टेशनकडे आलो. भुकेने व्याकुळ केले होते. स्टेशनमागील मैदानात एका मोठ्या चिंचेच्या झाडाखाली मी उभा होतो तो तीच कालची तरुण भिकारीण येताना दिसली. आपल्या अंगावरील मळकट फाटके लक्तर फडकवीत ती मजकडे येत होती.
कुठे होतास इतका वेळ? ती जवळ येऊन म्हणाली. पोटासाठी वणवण भटकत. मिळाले का काही? तिने आपुलकीने विचारले. नाही. मलाही काही मिळाले नाही. जमादाराने मला आज चोरीच्या संशयावरून ठाण्यावर बसवून ठेवले. खायला दे म्हणून आरडाओरडा केला तेव्हा सोडले. मलाही काहीतरी पोट भरायला हवे होते. जगायचे होते मला तसे मी तिला बोलून दाखवले. मीही आज दिवसभर उपाशीच आहे. जवळ काहीही नाही. पण मजबरोबर चल, काहीतरी मिळेल आपल्याला, ती म्हणाली. तिने झाडाच्या दोन फांद्या तोडल्या आणि पाने तोडून टाकून त्याच्या दोन लांबसडक काठ्या बनवल्या. एक माझ्या हाती देऊन म्हणले, हं, चल. ती कुठे नेणार आणि काय करणार ह्याची कल्पना नसतानाही मी तिच्या मागे मागे गेलो. पण मला फारसे चालावे लागले नाही. आडवळणाने जाऊन ती काटेरी तारांच्या पुरुषभर उंच अशा एका कुंपणाजवळ थांबली. कुंपणाच्या आत पन्नास पावलांवर एक टीनशेड आडवी पसरलेली होती आणि पलीकडचे काहीच दिसत नव्हते. कुंपण दाट तारांच्या काटेरी जाळीचे होते आणि त्याबाहेर बरीचशी मोकाट जनावरे नि काही कुत्री उभी होती. इकडून तिकडे नेल्या जाणाऱ्या सैन्याला त्या जंक्शनवर अन्न पुरवण्याचे कंत्राट कोणीतरी घेतले होते. त्यासाठी ती शेड आणि ते कुंपण होते. तिथे टनानिशी गव्हाच्या रोट्या भाजल्या जात, माखल्या जात. उरल्या शिळ्या झाल्या किंवा सैन्याला खाण्याला अयोग्य ठरल्या म्हणजे त्या कुंपणावरून बाहेर फेकल्या जात. त्यावर ती मोकाट जनावरे पोसून माजली होती. आपल्या हातातील फांद्यांचे फोक सरसावून सज्ज राहायचे. कोणीतरी टोपली भरून आणून कुंपणावरून फेकली की जनावरे व कुत्री खायला धावतात. त्यांना मारून पिटाळावे आणि टाकलेल्या ढिगाऱ्यातील रोट्या वेचून चटकन झोळीत भरायच्या असे तिने बजावून ठेवले होते. पण प्रसंग आला तेव्हा ती माजलेली जनावरे आणि लोचट कुत्री यांनी माझ्या झोडपण्याला मुळीच दाद दिली नाही. सरळ मुसंडी मारून घुसलेल्या बैलांच्या सापटीत सापडून मी चेंगरलो. माझी दामटी वळली आणि एका कुत्र्याने माझे धोतर फाडून नेले. त्या तरुण भिकारणीने मात्र आपली झोळी गच्च भरून घेतली होती. सैन्यासाठी बनवलेल्या या रोट्या शरीराला चांगल्या मानवतात, तिने सांगितले. बघ ती गुरं कशी सुस्त झाली आहेत. स्टेशनमागील मैदानातल्या त्या झाडाखाली बसून त्या टाकून दिलेल्या रोट्या आम्ही दोघांनी खाल्ल्या. फलाटावरील नळावर पाणी पिऊन दादराखाली इकडच्या तिकडच्या गोष्टी बोलत बसलो. टाकलेल्या अन्नावर पोसलेला तिचा देह भरल्या पोटी वासना जागी करण्याइतका रसरशीत होता हे मला त्यावेळी जाणवू लागले. पहिली भूक भागली की दुसरी भडकते. दादराखाली ती मला अगदी खेटून बसली होती. उरलीसुरली लज्जा झाकण्याची तिला गरज भासत नव्हती. मी स्वतःला बजावीत होतो, मोकाट पशूंच्या तोंडचा घास खाऊन तू पशु बनलाच आहेस. आता पशुसारखे वर्तन करून त्याची सांगता कर आणि पुढेही पशुप्रमाणेच वाग. जगायचंय ना तुला? पण मी तिला म्हणले, हे असे जीवन तू किती दिवस जगत आहेस?
जन्मापासून. माझी आई पण अशीच जगली नि अशीच मेली. वासनेने मनाचा ताबा घेतला होता. दुसरा प्रश्न मी विचारला, त्या शिपायाने काल आणला तसा प्रसंग तुझ्यावर वारंवार येत असेल? अलीकडे रोजच येतो. मग तू काय करतेस? काही नाही. त्याचा जास्तीत जास्त फायदा घेते. माझं अंग शहारल्यासारखे झाले. थोडीशी पाठमोरी होऊन ती मला म्हणाली, तू या कामात अगदीच नवशिक दिसतोस. अजून पदर आला नव्हता तेव्हापासूनच मला सर्व गोष्टी सवयीच्या झाल्या आहेत. अनुभवाने शहाणपण आले. कोणी माझ्या अंगाला हात लावला तर त्याला त्याची भरपूर किंमत द्यावी लागेल. तिच्या पाठीवर ठेवण्यासाठी मी आपला डावा हात पुढे केला होता. तो विजेचा झटका बसल्यासारखा मागे आला. किंमत द्यायला मजजवळ होते काय? आदल्या रात्री शिपायांनी तिला गाडीत ओढली तेव्हा फलाटावर शिव्या देत उभी होती ती भिकारीण तेथे आली आणि तिला म्हणाली, कोण गं हा? तुला काय करायचंय? आपल्या वाटेनं जा, तिला उत्तर मिळाले. पण ती गेली नाही. माझ्या दुसऱ्या बाजूला खेटून फत्कारा मारून बसली आणि म्हणाली, अलीकडे तू रीतभात अगदी सोडली आहेस. बेफाम झाली आहेस, धोका खाशील. तू मला शिकवायला नको गं मावशे. मी कुकुलं बाळ नाही. तुझी आई पण अशीच होती, मोकाट उंडारलेल्या पाडीप्रमाणे. असेल, जगायचं होतं तिला. पण मेली की. तू मरणार नाहीस गं, होय गं मावशे? दिसेल त्याला जवळ करीत नाही मी, तिने मजकडे पाहत म्हटले. मीही नाही करीत. मला काय दिसत नाही? तुझ्याहून चार पावसाळे जास्त पाहिले आहेत. मीही पुष्कळ जग पाहिलं आहे. त्यांची ती सांकेतिक भाषा मला नीटशी कळाली नाही. अशा या जीवनातही रीतभात, अनुभवाची शिकवण, व्यवहाराचे संकेत. एक्स्प्रेस यायची घंटा झाली म्हणून त्या फलाटावर धावल्या. मीही त्यांच्या मागोमाग गेलो. असे कितीतरी जीव या लाईनीवर जगत होते. केवळ जगायचं. आपल्यासारख्यांची संख्या वाढवायची आणि मरायचं. जगायचंय मला, पण ते असं नव्हे. तरी मी तसाच जगलो. दुसऱ्या रीतीने जगायला मी लायक कुठे होतो? त्या रात्री त्या तरुण भिकारणीने मला आपल्या बिऱ्हाडी आश्रयाला बोलावले तेव्हा मी तिच्या मागोमाग गेलो खरा. मोडून, गंजून अगदी निकामी झाल्यामुळे आडबाजूला टाकून दिलेल्या एका मालडब्याला आडोशाला चार दोन गाडगी, चार दोन लक्तरे आणि चार दोन टीनची डबडी. हे माझे घर आणि तू माझा पाहुणा, तिने बजावले. हं. आई मेली, बहीण पळून गेली, लहान भाऊ कोठेतरी असतो, तिने सांगितले. मुन्नी तिचे नाव. आई मुसलमान असावी. तिला बानू म्हणत. बाप कोण तिला माहीत नाही. लाचार दिसावे आणि बेगुमान वागावे, मिळेल ते खावे आणि झोपावे इतकेच तिला माहीत होते. खादी, खाकी, रेशमी किंवा लोकरी वस्त्राआड दडलेल्या कामांचं पशुत्वाशी कसा सामना द्यावा हे कसब तिला अनुभवाने, अनेक वेळा आपल्या स्त्रीत्वाचे हवन केल्याने आले होते.
त्या मालडब्याच्या आडोशाला एका तुटक्या टाकून दिलेल्या चटईवर आम्ही दोघेही झोपलो. बोलता बोलता तिला झोप लागली, पण मला काही केल्या झोप येईना. माझे मन वासनेने भडकले. ती जेव्हा झोपेत माझ्याकडे वळली तेव्हा तिचा उष्ण श्वास अगदी माझ्या तोंडावर फुंकरून माझी वासना आणखी चेतावू लागला. कुशीवर वळावे, उठून जावे किंवा आगीत झेप घ्यावी असे तीन पर्याय मला सुचले. त्यातला तिसराच बरा वाटला. पण मी तिच्या अंगावर हात टाकताच ती जागी झाली आणि म्हणाली, का, तुला झोप येत नाही का? त्या गाडग्यातले पाणी पी आणि नीज. मी तसे केले आणि जरा दूर सारून वळून झोपलो. झोप आलीच नाही. मालडबे जोडणाऱ्या इंजिनाच्या शिट्ट्या आणि भगभग भुसभुस मोजीत राहिलो. अंग अवघडलो म्हणून उताणा झालो. उठून बसलो. पुन्हा पाणी प्यालो. पुन्हा झोपलो. अशीच रात्र गेली. पहाटाचा गार वारा सुटला तेव्हा सहज झोपेतच तिने माझ्या अंगावर हात टाकला. मी तो मोठ्या अधाशीपणाने कवटाळला आणि नंतर मला गुंगी आली. उजाडले तेव्हा माझे सगळे अंग ठेचल्यासारखे ठणकत होते. भयंकर ताप भरला होता. माझ्या अंगात हुडहुडी भरली होती. डोळे जळजळत होते. डोक्यावर कोणीतरी घण मारीत होते. तिने माझ्या हाताला हात लावून पाहिला. सगळी लक्तरे माझ्या अंगावर टाकली आणि न बोलता निघून गेली. दोन दिवस म्हणे मी जवळजवळ बेशुद्धच होतो. ती मावशी म्हणवणारी माझ्या उशाशी बसून होती. झाडपाला वाटून पिळून त्या दोघी मला पाजीत होत्या आणि कुठलेतरी औषध आणूनही माझे दुखणे बरेच लांबले. पण कसा देव जाणे बरा झालो. त्या दुखण्यात माझ्यासाठी मुन्नीने काय केले ते एक देवच जाणे असे ती मावशी म्हणे. मला काय कळत नव्हते काय केले असेल ते. मी चांगला बरा झालो, पण तिने मला आपल्याबरोबर भीक मागायला हिंडू दिले नाही. सांगितले, तू आमच्यासारखे जगू शकत नाहीस. चार दिवस थांब, मी तुझ्यासाठी चांगले कपडे मिळवून आणते. ते कपडे घालून तू गुत्तेदाराकडे जा. आपले मूळ नाव गाव सांग. ते तुला पोळ्या करण्याचे काम देईल. त्याला माणसांची गरज आहे. तू आमच्यात होतास हे विसरून जा. चांगले कपडे तू कुठून आणणार? चोरून? कपडे मला कोण आणि कशासाठी देईल हे तुला चांगले कळते. काही नको, मी असाच भीक मागून तुझ्याबरोबर जगेन. नाही, तुला ते जमणार नाही. असे जगायला पशु बनावे लागते. तुझा पिंड तसा नाही. असे तू कसे म्हणतेस? काय लायकी आहे माझ्यात? नाही, तू पशु बनू शकत नाहीस हे मी पहिल्या रात्रीच जाणले. ती समोर पाहात म्हणाली. रात्रभर विषयाने तळमळत राहिलास पण नाही, तू आमच्यात जगणार नाहीस. जगायचंय ना तुला? चार दिवसांनी तिने दोन धोतरे, दोन सदरे, सतरंजी, चादर, पांघरूण, पंचा, लोटा असे सामान आणले आणि म्हणले, आत्ताच जा, तुला गुत्तेदाराकडे काम मिळेल. नुकताच गावाहून आलो असे सांग. पुन्हा मजकडे येऊ नकोस.
नळावर स्नान करून ते मी अंगात घातले. बाकीच्या कपड्यांची वळकटी केली. काखेत वळकटी आणि हातात लोटा असा मी निघालो तेव्हा सोडमुंजीनंतर काशीयात्रेला निघालो होतो त्याची आठवण झाली. मामाने मुलगी देतो म्हणून परत बोलावले होते. आज ही तरुण मुलगी माझी पाठवणी करीत होती आणि बजावत होती, परत येऊ नकोस. काटेरी तारेच्या कुंपणापर्यंत ती मजबरोबर आली आणि तेथे तिने मला थांबविले. पोटाशी खोवलेली पुरचुंडी सोडून मळक्या नोटा आणि नाणे मिळून नऊ रुपये तिने माझ्या हातात दिले आणि म्हणले, परगावाहून नोकरीसाठी आलास आणि जवळ पैसा नाही म्हटलेस तर गुत्तेदार संशय घेईल. सांभाळून ठेव, जपून वाग. माझी भिकेची सर्व कमाई मी तुला दिली आहे. जा आता, वळून पाहू नकोस. मी ते पैसे घेण्यास नाकारले तेव्हा ती म्हणाली, हे तुला घेतलेच पाहिजेत. तुझ्या जगात पैसे हे जवळ असलेच पाहिजेत. जगायचंय ना तुला? कॅन्टीनमध्ये मला काम मिळाले आणि माझे ठीक चालू लागले. पण ती मला भेटली किंवा दिसली नाही. पहिला पगार मिळताच तिचे पैसे व कपडे परत करण्यासाठी मी तिच्या ठिकाणावर गेलो, पण तेथे काहीच नव्हते. स्टेशनात तिला गाठण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती मला चुकवीत असावी. तीन महिन्यांनंतर तेथून कॅन्टीन उठले आणि मला ते गाव सोडावे लागले. मुन्नी एकदा जी माझ्या दृष्टीपुढून गेली ती गेलीच. पुन्हा दिसली नाही. सहा महिन्यांनी माझे काम सुटले आणि मी बेकार झालो. पण मला भिकारी व्हावे लागले नाही. जगायचे असेल तर पैसे हे जवळ पाहिजेतच हा महामंत्र मी चांगला शिकलो होतो. अनुभवाने मला कामचोरी करून जास्त मिळवायची कला साधली. पण लढाई बंद झाली तसे कामच मिळेना. शेवटी रिक्षा चालवायचे ठरवले.